साताऱ्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज शिंदे गटाच्या शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रणजितसिंह भोसले यांच्या वतीने एमआयएमचे नेते इम्तियाज जलील यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करण्यात आले. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्रात जातीचे राजकारण आणले, या इम्तियाज जलील यांनी केलेल्या विधानावर शिंदे गटाच्या शिवसेनेने जलील यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याची गाढवावरून धिंड काढून जोडे मारत पुतळ्याचे दहन केले. यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
इम्तियाज जलीलचा. अरे, या इम्तियाज जलीलचं करायचं काय? इम्तियाज जलील, शिवसेना, शिवसेना! हिंदू हृदय सम्राट साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. माननीय eknath shinde साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. पालकमंत्री शंभूराज देसाई साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
एमआयएमचा हिजडा इम्तियाज जलील यांनी आमच्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं राजकारणाबद्दल वाईट शब्द बोलले, अपशब्द बोलले आणि हे आम्ही शिवसैनिक, एकनाथजी शिंदे साहेबांचे शिवसैनिकांनी खपवून घेणार नाही. हे मात्र आम्ही त्यांचा आज निषेध करत आहोत. अरे कहाँ हो जनाब उद्धव साहब ठाकरे, आप कहाँ हो? आदित्य साहब ठाकरे, जनाब आदित्य साहब ठाकरे कहाँ हो? ये इम्तियाज जलील बात कर रहा है बाला साहब के बारे में, आपके बाप के बारे में इम्तियाज जलील बाप बात कर रहा है. आप कहाँ हो? हर रोज भोंगा मारने वाला वो संजय राउत कहाँ है? जनाब संजय राउत, अभी किस बिल में जाके छुपे हैं आप सब लोग? ये इसीलिए माननीय eknath shinde साहब ने हिंदुओं के लिए, ये मराठी लोगों के लिए धनुष्यबाण बचाने के लिए ये सब उठाव किया है. और ये उठाव क्यों किया है? इम्तियाज जलील सर के भड़वे लोग ऐसा बाला साहब पे बोलने लगे. अभी अभी शुरुआत हो गई इनकी. जब उद्धव साहब ने भी बड़े बड़े सभा में हिंदू हृदय सम्राट बोलना टाल दिया, वो उन्होंने त्यांनी बोलले नाही हिंदू हृदय सम्राट, याचं दुःख सर्व शिवसैनिकांच्या मनामनात खदखदत होतं. म्हणून तर eknath shinde साहेबांनी हा उठाव केला, हिंदुत्व वाचवलं आणि हिंदुत्व जागवलं. या हिंदुत्वाच्या खाली, धनुष्यबाणाच्या खाली आम्ही सर्वजण आहोत आणि इथून पुढे सुद्धा त्यांच्या बरोबरच राहू.
प्राप्त हॉस्पिटॅलिटी शिक्षणाचे माहेरघर आता 3 एकर भव्य आणि निसर्गरम्य परिसरात. भरपूर थेरी आणि प्रॅक्टिकलसाठी अत्याधुनिक रचनेचे 50,000 स्क्वेअर फूटमध्ये प्रशस्त ट्रेनिंग रेस्टॉरंट, सुसज्ज 8 training kitchens, ultra modern classrooms, front office, housekeeping आणि कॅफेटेरिया. 3 एकरमध्ये प्लेग्राऊंड, पार्किंग व लॉन. जहाजावरील प्रदीर्घ अनुभवी व बेस्ट कलिनरी एज्युकेटर हा राष्ट्रीय पुरस्कार सन्मानित आणि इंडियन यंग शेफ्स असोसिएशनचे व्हाईस प्रेसिडेंट शेफ देव बरोबर शिका. डिग्री, डिप्लोमा व शिपिंग कोर्सेस. आतापर्यंत 3500 विद्यार्थ्यांचे करिअर घडवणाऱ्या देश विदेशात ट्रेनिंग व इंटर्नशिपची खात्री देणाऱ्या, शासनमान्य शिष्यवृत्तीचा लाभ देणाऱ्या कॉलेजमध्ये आजच प्रवेश करा. पत्ता: Chef's Kitchen Hotel Management Institute, Shahu Market Yard, railway crossing जवळ, कोल्हापूर. संपर्क 818100.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.